पुण्याच्या पोलिसांनी पुणेकरांकडनं जिजिया कराच्या नावाखाली 1 लाख लोकांकडनं प्रत्येकी 500 रुपये दंड वसूल केलेला आहे आणि पुण्याच्या पोलिसांच्या वेबसाईटवर अजून हजारो रुपये लोकांकडनं वसूल करण्याचे डिस्प्ले देत आहेत. आमचं ह्यामध्ये पुणेकरांच्या वतीने शासनाच्याबद्दल पूर्णपणे तीव्र असंतोष आहे की पुण्यामध्ये तुम्ही सक्तीने जी हेल्मेट सक्ती लावलेली ती चुकीची आहे. पुणेकरांचा हेल्मेटला विरोध नाही, परंतु हेल्मेट सक्तीच्या नावाखाली जो पुणेकर नागरिकांचा छळ चाललेला आहे त्याचा तीव्र निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी या बाबतीत गंभीरपणे जर लक्ष घातलं नाही तर पुण्यातल्या 8 आमदारांना पुण्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही असा इशारा आज आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि पुणेकरांच्या ह्या बैठकीमध्ये आज हेल्मेट सक्तीचा पूर्णपणे निषेध केलेला आहे आणि 1 फेब्रुवारीला पुण्याच्या मंडईमध्ये लोकमान्य टिळक पुतळ्याजवळ पुणेकरांची निदर्शनं आणि त्या ठिकाणी घंटानाद होणार आहे. त्या दृष्टिकोनातून पुण्यामध्ये आता तीव्र भावना होत आहेत पुणेकरांच्या, त्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घेऊन या बाबतीमध्ये तडजोडीने काहीतरी मार्ग काढणं आवश्यक आहे. आमचा हेल्मेट सक्तीला विरोध आहे, हेल्मेटला नाही. ज्या ज्या लोकांना स्वेच्छेने हेल्मेट वापरायचं त्यांनी हेल्मेट निश्चितपणे वापरावं, पण ज्यांची अडचण आहे त्यांना याच्यामध्ये सूट मिळाली पाहिजे अशी पुणेकरांची भावना आहे.
माननीय पालकमंत्री असतील, 8 आमदार असतील, 2 खासदार असतील, यांनी तात्काळ दखल घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडून पुण्यावरचे हेल्मेट सक्तीचं भूत उतरावं, अन्यथा नगरसेवक असतील, आमदार असतील किंवा खासदार असतील यांच्या घरावर आम्हाला आता स्टिकर निषेधाचे लावावे लागतील आणि पुणेकरांवरची हेल्मेट सक्ती रद्द करण्यासाठी वेळ पडली तर आमदार, खासदार, नगरसेवकांच्या तोंडाला सुद्धा जर स्टिकर लावलं तर त्यांनी वाईट मानून घेऊ नये, हा या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो. कारण सामान्य पुणेकरांना पोलीस रस्त्यावर हेल्मेट सक्तीसाठी जर मारहाण करत असतील आणि जर त्याला इजा पोहोचवत असतील तर पोलिसांची दादागिरी सामान्य पुणेकर म्हणून आम्ही खपवून घेणार नाही.
भाजपचे शहराध्यक्ष श्री योगेश गोगावले यांनी जाहीर केलं होतं की पुणेकरांना हेल्मेट सक्तीपासून त्रास होऊ नये म्हणून आम्ही ठिकठिकाणी भाजपतर्फे प्रत्येक चौकामध्ये आम्ही 15 तारखेपासून आंदोलन करू. आज तारीख माझ्या माहितीप्रमाणे 24 आहे. पुणेकर योगेश गोगावलेंच्या आतुरतेने वाट बघतायत की गोगावले आंदोलन करतील, माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर पुणेकरांच्या तक्रारी घालतील आणि हेल्मेट सक्तीपासून आपला जो त्रास होतोय तो त्या त्रासापासून आपली मुक्तता करतील. मी योगेश गोगावलेंना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आता 9 दिवस झालेत, पुणेकर आपली वाट बघतायत, आपण आंदोलन कधी चालू करणार आहात?
1 तारखेला होणाऱ्या हेल्मेट विरोधी कारवाईमध्ये सर्व पुणेकरांनी सामील व्हावं असं मी आवाहन करतो. कारण पुणेकरांवर हा जाचक जिजिया कर जो लागलेला आहे, ज्या लोकांना दंड होता, ज्या लोकांना नोटिसा जातात, त्यांची मानहानी केल्या जाते आणि मानहानी अशा प्रकारे होते की पोलीस दंडेलशाही करते, हुकुमशाही करते, हिटलरशाही करते, अशा पद्धतीने हे करतात. प्रत्येक चौकामध्ये फक्त पोलिसांना आज एकच काम आहे, कुठल्याही वाहतूक व्यवस्था पाहत नाही, एका कोपऱ्यात बसतात आणि नागरिकांचा छळ करतात. त्यामध्ये मुलं पाहत नाही, गरोदर बायका पाहिल्या जात नाही. शनिपार चौकात मी रोज पाहतो, रोज वेगळ्या दादाच्या झुंडींनी त्यांना तिथं पकडलं जातं. तर ह्या पद्धतीने निषेध व्यक्त करून येणारे 1 तारखेला सर्व पुणेकरांनी हा आपलं आंदोलन आहे, परंतु ह्यामध्ये जर 1 तारखेला ह्या आंदोलनामधून जर ह्या सरकारने नीट काही विचार केला नाही तर मात्र खरोखरच येथील असणाऱ्या आमदारांना आणि शासनाला याची जबर किंमत मोजावी लागेल आणि यासाठी सर्व पुणेकर एकजुटीने आम्ही त्या ठिकाणी निदर्शन करणार आहोत.